हा भाऊ,
अभिनंदन भाऊ.
अभिनंदन. काय झालं? हॅलो.
ते तुमच्या तुमचं ते तक्रारीची दखल घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला ना त्या दोन्ही पोलीसवाल्यावर.
हा हा.
पण मला एक त्या दिवशी तुम्ही हे नाही माहिती दिली, त्या दिवशी तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यावर तुम्हाला त्यांनी मेडिकलला नेलं होतं का हो?
हो, मेडिकल नेलतं ना.
हा, मग तुम्ही अल्कोहोल आलं का तुमच्या पोटामध्ये?
नाही.
मग एक औरंगाबादचं चॅनल आहे युट्यूबचं, त्यांनी सांगितलं तो फुल मद्यधुंद होता, नामुक होतं, धमुक होतं, पोलिसाला फरफटत नेलं शंभर ते दीडशे मीटर, मीटर बरं का, फूट नाही.
मेडि हा हा. नाही. हा हा.
म्हणजे त्यांनी सपशेल ती खोटी बातमी लावली.
हा हा.
कारण त्या दिवशी आपल्या संभाषणात तर तुम्ही मला असं काही बोलले नाही.
नाही, फक्त लयच लय पंधरा ते वीस फूट फक्त बस.
फरफटत नेलं म्हणे तो, फरफटत.
फरफटत कसं काय नेलं जाईल? तो वाचला असता फरफटत नेल्यावर.
हा हा, तर ही अशा चुकीच्या बातम्या लावत्यात.
मग हम्म हम्म.
परंतु जो तुम्ही हे समजा त्या दिवशी आपलं बोलणं झालंच होतं, आपली चर्चा झालीच होती, परंतु जे तुम्ही हिंमत केली अशी आता ह्या तुमच्यामुळं तुमच्यामुळं प्रेरणा घेतील अनेक ड्रायव्हर लोक आणि मारहाण झाल्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करतील.
हा हा. हा हा. हा हा.
कारण की याच्यापूर्वी बी बऱ्याच ड्रायव्हर लोकांना मारहाण झाली, आम्ही स्वतः त्यांच्या पाठीशी उभा राहिलो, पण त्यांनी ऐन वेळेवर तक्रार देण्यास माघार घेतली.
हा. हम्म. हा
या मला वाटतं सिंदखेड राजा का देऊळगाव राजाच्या ड्रायव्हरचा त्या घाटामध्ये पेट्रोल पंपवाल्याने डोळा फोडला होता.
हा हा.
आम्ही औरंगाबादच्या सारी टीम त्यासोबत मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला गेलो
हम्म.
आणि तिथं पोलीसवाले तर तक्रार पण घेत होते, पण ऐन वेळेवर त्या ड्रायव्हरने माघार घेतली.
हा.
असं एक नाही अनेक उदाहरण माझ्यासोबत घडले. तर त्या हा नाही, त्याच्यामुळे आमची आमची जी हिंमत आहे ना ती खस्ता होऊन जाते ना, की आम्ही तुमच्यासाठी सपोर्टला उभा राहतो आणि तुम्हीच माघार घेता, मग आम्ही तोंड घशी पडतो.
असं माघार नाही घ्यायला पाहिजे मग एकदा झटलं ना. हा. मग
पण तुम्ही जे केलं त्याच्याबद्दल मी तुमचं परत एकदा अभिनंदन करतो.
thank you thank you.
Okay, चला, धन्यवाद.
हो.